मराठवाड्यातली नेमकी काय स्थिती आहे एकंदरीत आपण जाणून घेऊयात. लातूर जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये थेट पाणी शिरल्यामुळे कार्यालयाला तळ्याचं स्वरूप आलंय. शहरातल्या अनेक भागांमधील रस्ते जलमय झालेले आहेत आणि त्यामुळे वाहनधारकांना या रस्त्यातून मार्ग काढताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. लातूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आलेला आहे आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर पावसाचं पाणी रस्त्यावर आल्यामुळे वाहनं पाण्यामध्ये वाहून गेली आहेत. पटेल चौक इथे पाणीच पाणी झाल्याचं चित्र आहे, तर रस्त्याला ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं. लातूरमधली ही एकंदरीत स्थिती आहे. मुसळधार पाऊस आला आणि त्यामुळे जनजीवन या ठिकाणी विस्कळीत झालंय. सुनील कांबळे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. सुनील, मुसळधार पाऊस आलेला आहे आणि असा थेट फटका बसलेला आहे नागरिकांना, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आताची नेमकी काय स्थिती आहे?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर काल लातूर जिल्ह्यामध्ये दुपारी 3 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मुसळधार असा पाऊस पडला होता आणि त्या पावसामुळे जे आहे ते नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. शहरामधल्या अनेक भागांमध्ये हे पाणी साचल्यामुळे जे आहे ते नागरिक वाहनधारक जे आहेत त्यांना अडचणीचा सामना करत रस्ता काढावा लागला. तर त्याचबरोबर पोलीस अधीक्षक कार्यालय असेल किंवा पटेल चौक असेल किंवा खाडगाव रोड असेल, या परिसरामध्ये जे सकल भाग आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी वाहू लागलं. त्यामुळं काही जे लोकांच्या घरामध्ये सुद्धा जे आहे ते पाणी गेल्यामुळे त्यांचं संसार उपयोगी साहित्याचं नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात सुद्धा झालेलं आहे. एकूण जर पाहिलं महानगरपालिकेकडून ज्या पद्धतीनं मान्सूनपूर्व नालेसफाईचा जो दावा करण्यात आला होता त्या दावा जो आहे तो या पहिल्याच पावसामुळे मध्ये पोल ठरल्याचं जे आहे ते पाहायला मिळते. अनेक लोकांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी गेल्यामुळे त्यांचं जे संसार उपयोगी साहित्याचं मोठं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. आणि या सर्व परिस्थितीचा लातूरचे आमदार श्री अमित देशमुख यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन परिस्थितीची पाहणी केली आणि प्रशासनाला या संदर्भामधल्या सर्व सूचना दिल्या. त्या जे नुकसान झालेले लोक आहेत त्यांना तात्काळ मदत करावी अशी सूचना सुद्धा श्री अमित देशमुख यांनी दिली. त्याचबरोबर श्री शिवेंद्र राजे भोसले जे लातूरचे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा जे आपत्तीग्रस्त लोक आहेत त्यांना तात्काळ मदत करावी, कोणीही या म्हणजे आपत्तीग्रस्तपासून वंचित राहू नये अशी प्रशासनाला त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आणि तात्काळ जे अधिकारी आहेत त्यांनी फील्डवर जावा आणि फील्डवर जाऊन या सर्वांचा आढावा घ्यावा अशी सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर दुसरीकडे पाहिलं तर मांजरा नदी जी आहे ती मांजरा नदी या पूर्ण पावसामध्ये जे आहे ते दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामधल्या अनेक जे गाव आहेत त्या गावांचा काही रस्त्याच्या पुलावर पाणी आल्यामुळे जे आहेत अनेक गावांचा संपर्क जो आहे त्यामुळे तुटलेला आहे. त्याचबरोबर लातूर गंगापूर जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर सुद्धा काल अचानक या पावसामुळे जे पाणी आलं होतं आणि त्या पाण्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे शेतातून गावाकडे येणारे जे शेतकरी आहेत त्यांना मात्र अडचणीचा सामना करत रस्ता काढावा लागला या पुलामधून, पाण्यामधून. त्याचबरोबर इकडे रेणापूर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर रेणापूर तालुक्यामधल्या कामखेडाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पुलावर पाणी आलं होतं आणि त्यामुळे तिथल्या वाहनधारकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागली आणि त्या पाण्यामधून जे आहे ते आपली वाट शोधावी लागली.
अगदी.
एकूण काल झालेल्या या मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यामधलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झाले. त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा इतर जे फळबागाचे शेतकरी असतील त्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
अगदी.
आणि या संदर्भामध्ये आता प्रशासनाकडनं जे नुकसानग्रस्त भाग आहेत त्यांची पाहणी करणं सुरू आहे. त्याचबरोबर ज्या लोकांचं घरामध्ये पाणी शिरलंय त्यांना सुद्धा मदत करण्याचं प्रशासनाकडून सुरू आहे.
त्यामुळे आता पूरजन्य स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांनी, तिथल्या नागरिकांनी काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
ऋतुजा.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.